जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता झालेली दुपार आणि तर आम्ही आलेलो होतो इकडं मंदिराच्या अंग, तर मक्काची कणसं भरायला. आणि सकाळपासून आलेलो आहे. तर बघा, दोन तीन टेलर भरलेले आहे दुपार लोक आणि तिकडं मक्काची कणसं टाकायला जागा पण केलेली आहे. तर आता वाजलेले होते 2, तर म्हणलं जेवण करू. तर भाभीन त्या पण बसलेल्या आहे बघा. आणि आज आम्ही इकडच्या वावरामध्ये सगळ्यांनी डब्बे घेऊन आलेले आहे तर जेवण करायसाठी. आणि शंभूचे पप्पा गेलेले विहिरीवरती पाणी आणायला. तर ते बघा, शंभूचे पप्पा येऊ राहिले तिकडून पाणी घेऊन. आणि आज विहिरी पशीच होतं, त्याच्यामुळं घरून काही जार आणलेला नव्हता. तर म्हणलं इथूनच पाणी ओढू आणि इथूनच जेवण करायला पाणी घेऊ बकेटमध्ये. तर इकडं आणि काका बसलेले आणि इकडं आपले सगळेजण आता जेवण करायला बसणार आहे. चला, हात धुवून आले का?
हात धुतले ना.
चला बसा. चला, सगळेजण बसलेले आता आम्ही दुपारच्या जेवणासाठी. तर इकडं आपले हनीभाऊ आणि शंभूचे पप्पा पण बसलेले. चला, आज लय भुका लागले काय गुण.
आज लय दिवसानंतर वावरात जेवण आहे.
आज लय दिवसानंतर जेवण आहे, एक महिना झाला असन.
कधी आलतो बाय आपण? बराच दिवस झाले.
भीमगा शेंग काढायला आलो तो.
हा, त्याच्यानंतर.
आता मग 2 महिने होत आले.
हा ना.
चला आता.
पेरूला पेरू झाड आहे का?
काय भाजी होती आपली सकाळी आज?
आज का मटकीची भाजी ना.
मटकीच भाजी का? हा हा.
आणि चटणी जवसाची.
चटणी का? अरे वा, मग ते एकच नंबर.
काय भाजी नाही दिली तरी जमन तुम्हाला.
कस काय?
चटणी आणि भाजी बसते.
हे बघा ना.
अरे क्या सब्जी रे?
तांदूळ काय भाजी काय?
क्या है, बैंगन है क्या?
तांदूळ काय भाजी बनाय क्या?
चला मस्त, लय दिवसानंतर आहे वावरात जेवण आता.
दिवसानंतर आहे.
ते पण आपण सावलीला तिथं टारली खालीच बसलो.
आणि काय शिराळ्याच पडेल आहे ना.
हा, शिरळाच म्हणा.
भाभी, तुमने क्या भाजी लाई? आलू.
एक ट्रॅक्टर झाला का बच्चन दुसरं आहे?
दुसरं आहे ना ते.
आणि सकाळचं एक.
ते नाही.
नाही, इकडच्या वावरामधलं चाललं.
कर्ज.
अरे यार बोलता याच्यात घे ना, ताटात घे ना काहीतरी.
जेवला नाही.
त्यांना तर सवय आहो.
हा, तेवढं आहे म्हणा.
आणि मग.
थांब ना भाजी. अरे यार, ही भाजी नाही, मला चटणी खायची ती.
बरं, याला चटणी दे मग. मी चटणी खायची. बरं, चटणी खा.
चटणी ती भाजी ती मिरची त्यासोबत. अक्कान आणली मी घरी ही चटणी कुठून तरी.
हा का?
पण त्या दिवशी मी खाल्लीच नाही.
मम्मीने बनवलेली भारी बनवली बरं का.
चटणी ना? भाजी नाही घ्यायची तुला?
नंतर खाईन मी भाजी. अर्धी पोळी त्याच संग, अर्धी त्याच संग.
त्या दिवशी जेवता जेवता उकलं नाही चटणी.
मी चपाती घेते.
त्याच्यातच घेते का?
हा.
बरं ठीक आहे, त्यांना देईन चटणी तशी.
खाता है रे हमारी चटणी?
जाऊ चटणी बच्ची नाही.
जाऊ चटणी एक नंबर, लय जबर लागते बरं का.
आज मटकीची भाजी आणि ही चटणी आहे.
आपली दाखव भाऊ युट्यूबला निवड जाऊ चटणी.
कस काय चटणी, कस काय होईल?
छान झाली.
आणि काका आली कॉमेडी बर का.
भारी झाली ना?
त्या दिवशी घरी बनवली होती पण नाही खाल्ली, त्याच्यामुळे आज बच्चांच्या घरी चालू आहे खायचं.
बरोबर.
या सगळेजण दुपारचं जेवण करायला. तर आज वावरामध्ये जेवण करू राहिलो आम्ही. तर लई दिवसानंतर कसं घरापासल्या वावरामध्ये असलं का तर घरीच येत राहतो जेवण करायला. म्हणलं चला आज इकडं थोडं लांब आहे, म्हणलं आज वावरातच जेवण करू. आणि वावरात कसं राहतं, अर्धी चपाती एक्स्ट्राच खात माणूस सगळ्यांसोबत. तर आज आम्ही भरपूर जण आहे जेवायला.
कांदा नाही आज आहे ना?
कांदा नाही आणला कडे, कांदा आणला.
यावर्षी कांदेच लावले नाही.
कांदे लावले पण लक्षात नाही राहिलं.
यावर्षी कांदे पाऊस जास्त झाला पण कांदे लेट झालं ना. नाहीतर मी घरी जाऊन देऊ शकतो.
कसं वाटतं जेवण? बरोबर नाही?
जेवण करायला भारी वाटत आणि मक्काच कान उचलायला आले का लगेच जाणार. गमेल उचलीतच नाही भाऊ पटापटा.
का भाऊ, का बसलेच नाही तुम्ही गमेल?
ते भाऊ नाही.
तुला म्हणून राहिले ते.
मला थोडी माना भाऊ थोडी तुम्हाला म्हणाल ते भाऊ का बसलेच नाही.
ती पोरगी जरा लाजत लई.
ओला सी सविता है उनका नाम. ऐसे ही कलर उसका भी.
सेम आहे आहे.
तुम्हारा तरफ तो ऐसे ही.
भाजी सकाळी इतकी तिखट लागत होती घरी आणि आता इतकी भारी लागू राहिली.
वावरात भारीच लागली. तिखट नाही होईल भाजी पण.
तरी फरसाण फुटायला घरी.
हा ना.
मम्मी म्हणत होती घेऊन जा.
उद्या घेऊन
मग?
पण म्हणलं आता हेच लय झालं, चटणी आणि भाजी आणि तेल.
उद्या फरसाण घेऊन येऊ.
हा हा.
शेव फरसाण.
उद्या घेऊन येऊ ना. भाभीजींची भाजी बघ किती भारी मस्त दिसते. आणि काय काय पटापटा.
आणि का मस्त जेवण चालू आहे का रे?
भाजी जबर झाली का बच्चन?
मम्मीने केलेली आज.
मटकीची भाजी मस्त आहे.
बाहेर लागली.
लय हातात फोडायला ना.
हा मग ती मक्काच काम लई आहे, जड काम राहत नाही.
तर चला भाऊ, दिवाळी सुट्ट्याला आलेले आता. कोण कोण मामाच्या गावाला गेलेलं आहे दिवाळी सुट्ट्यामध्ये नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला पण दिवाळी जायचंय का?
हेमंत भाऊ.
मक्का झाल्याशिवाय नाही जायचं आता. मक्का झाली का मग दिवाळी सुट्टीला.
हा. हा.
एवढी मक्का.
मग अजून 8-10 दिवस व्हायची नाही.
मग तेव्हाच जायचं ना.
चला उद्या गावात जायचंय कपडे आणायला.
उद्या का?
मग.
कोणला कोणला कपडे आणायचे?
हा, सगळ्यांना जायचे.
मग त्यांचे नाव सांगा बरोबर, भेटू पुन्हा घरी.
क्या हुआ संतोष? तुम थोडं गेले का गावाला?
मस्त आलं जेवण का रे मग?
लय आभाळ आलं.
हा बळायला आलं ना.
काल भरपूर ठिकाणी पाऊस चांगला झाला बरं का.
आपल्याला आलं पण जरा कमी आलं झालं.
हो.
पावसाची गरजच नाही आता, पण काय आता.
पावसात काय करायचं आता? तळ्याला पाणी फुल आहे, वडे चालू आहे, पाण्यानं फुल भरले.
हा ना.
देऊ क्या?
पावसाची गरज आहे पण आता थोडी उन्हाळ्यात.
दम्माने खाय रे.
मी ते व्हिडिओ काढवलं ते <laughs> खाली पण करू.
त्यांना सवय नाही ना व्हिडिओ.
भाभी सवय हो झाली आता किंवा भाभी.
नाही भावी ना, आपण मागच्या वर्षी इकडे तुरी नव्हते का?
हा.
ते तोंडातले जात.
त्या तुरी खाली आपण जेवण कर.
आणि मक्का सोंगली ती का ना मग.
हा.
चला, लय टाइम झाला गड्या आज.
टाइमच झाला थोडा. किती वाजले असेल आता?
आज 6:30 वाजले ना.
हां, 6:30 वाजले.
एवढे व्हायचे पण झाले आपले आता.
वायचे झाले, आता घरी जायचा टाइम झालाय आता.
जाऊ आता उद्या. तर आता उद्या आले तर बरं होती.
उद्या सुट्टी दिवस येईन का नाही काय माहिती.
हा ना, उद्या आले पण फक्त.
लेबर येईल पण उद्या.
चाल गाड्या, हानी लय आंबट झालो गाड्या आता.
आज आहे ना थोडं थकल्यासारखंच ऑर्डर.
हा ना.
ट्रॅक्टर चालू करा, मग जाऊ मग घरी.
फाळकं लाव ना.
एक साईड लावले फाळकं.
काय नाही, लाव बरं, चलो.
चला तर आता जाऊ घरी मस्तपैकी.